नमस्कार मित्रांनो, तर टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आपण या व्हिडिओमध्ये नेमकं कशाविषयी बोलणार आहे. तर मित्रांनो हो, आणि टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की या व्हिडिओमध्ये आपण कशाविषयी बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत की शेती नेमकी परवडते का नाही. तर मित्रांनो, कसं माहिती आहे का, माझा पूर्ण एक्सपिरियन्स मी स्वतःचा सांगणार आहे, बाकीचं मला काय माहीत नाही. कसं माहिती आहे का, माझ्यासोबत जे आतापर्यंत घडलंय, म्हणजे मी आतापर्यंत अनुभवलंय ते मी तुमच्या शेअर करणार आहे. तर भावांनो, मी साधारण एक पाच सहा वर्षापासून मी शेती करतोय आणि शेती करत करत मला खूप सारे अनुभव पण आले. पण शेतीमधून असं मला कधी वाटायचं नाही की शेती खरंच परवडते. तर सांगतो तुम्हाला एक किस्सा माझ्यासोबत घडलेला, आतापर्यंत पूर्ण अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. शेती मित्रांनो खरं म्हणजे ते परवडते का नाही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच की व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या भावाच्या चॅनलवर नवीन आला असाल ना, चॅनल नक्की सबस्क्राईब तेवढं करून सपोर्ट करा, कारण की तुमचा मराठी भाऊ आहे, काहीतरी करायचा प्रयत्न करतोय, जनजागृती करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे माझे माझ्यासोबत जे घडले मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भावांनो, मी अर्धा एकर कांदे लावले होते. तर अर्धा एकर कांदे लावल्यानंतर मला पूर्ण त्याच्यामध्ये सगळा फवारणीचा, ट्रॅक्टर खर्च, सगळं सगळं फक्त बाकीचं माझं आणि पाणी वगैरे सगळं सोडून बाकीचा सगळा टोटल खर्च आलेला होता ते म्हणजे पंचवीस हजार रुपये. तर माझा पंचवीस हजार रुपये अर्धा एकरला खर्च आला होता. बेड लागवड होती आणि संपूर्ण, आणि जास्तीत जास्त मी प्रयत्न करतो घरच्या घरी करायचा, आणि तेवढं करून देखील माझा पूर्ण टोटल पंचवीस हजार रुपये खर्च आलेला होता कांद्यासाठी अर्धा एकरमध्ये. आणि ते खर्च आल्यानंतर माझं पूर्ण वगैरे सगळं पूर्ण मार्केटला घेऊन गेलो. मार्केटला मी सोलापूरला नेलं नाही, कारण की आमच्या इथले सगळे शेतकरी आहेत ना, ते सोलापूरला नेतात कांदा. पण मी सोलापूरला न नेता बार्शीला नेलो होतो, कारण की तिथलं आपले थोडे ओळखीचे होते आणि तिथं कॉन्टॅक्ट केला आणि सोलापूरला कॉन्टॅक्ट केलं तर आपलं कांद्याची व्हरायटी होती पंचगंगा. तर मी कॉन्टॅक्ट केल्यानंतर तिथं सोलापूरला समजलं की त्याला तेरा ते चौदा रुपये भाव आहे. पुन्हा मी इकडं बार्शीला कॉन्टॅक्ट केला, तिथं आपले थोडे ओळखीचे आहेत, तर त्यांनी सांगितले की इथं अठरा एकोणीस रुपये वीस रुपयेपर्यंत चांगला भाव आहे. म्हणजे पण त्यांनी असं व्हरायटी सांगा नाहीत घ्यायला पण पण हायेस्ट भाव त्यांनी सांगितले वीस पंचवीस रुपये भाव चालू आहे. मग मी कांदा इकडं न नेता इकडलं कांदा न्यायचा आपण रद्द केलं आणि आपण बार्शीला कांदा भरला. तर आपले कांद्याचे कट्टे झाले होते साधारण पंचेचाळीस. तर पंचेचाळीस कांदा घेऊन मी इकडे बार्शीला गेलो आणि बार्शीमध्ये गेल्यानंतर आपला चांगला प्रकारे कांदा विकला आणि जास्त आवक देखील नव्हती त्या दिवशी. तर चांगल्या पद्धतीने विकल्यानंतर आपला बा एक नंबर जो कांदा आहे ते गेला एकोणीस रुपयानं, दोन नंबरचा दोन नंबर कांदा होता ते गेला अठराशे वीस रुपयानं आणि तीन नंबर जे होता ते गेला आपला ते बाराशे ते तेराशे रुपये. आणि चिंगडी होती एक नंबर उभे बारके बारके एवढे कांदे होते ते गेला नऊशे रुपयानं. आणि मग अशा पद्धतीने सगळे गेल्यानंतर आम्हाला लगेच पट्टी भेटली. आणि बार्शीचं मी माझा अनुभव सांगतो, बार्शीचं एक नंबरचं मार्केट भारी आहे. आम्ही इथून गेलो होतो चार तीन चार वाजता निघालो होतो, तिथं आम्ही पोहोचलो आठ वाजता आणि तिथला दहा वाजता लिलाव चालू होतो बार्शीचा. कोण बार्शीहून व्हिडिओ बघत असेल तुम्हाला माहीत असेल, तुमची बाजार समिती खूप भारी आहे. मी खरं सांगतो बार्शीच्या लोकांना तुम्ही बाजार समिती तुमची खूपच भारी आहे आणि तिथं चांगली रिस्पेक्ट देखील दिली जाते. ते सौदा वगैरे झाला सगळा, सौदा झाल्यानंतर लगेच सौदा झाल्यानंतर इकडे भाव ठरल्यानंतर लगेच ऑफिसमध्ये जाऊन पट्टी घ्यायला सांगितले त्यांनी. तर पट्टी वगैरे आम्ही घेतलो, तर आमची पट्टी आली होती. तुम्हाला खूप उत्सुक असाल ती पट्टी तुम्हाला लास्टला सांगतो. अजून सांगा मग असं आम्ही वगैरे सगळं विकलो, कांदा वगैरे जेवण वगैरे करून झालं आमचं, तिथंच बार्शीमध्ये जेवण केलेलं आम्ही. आणि पुन्हा आमच्या हातात पट्टी भेटली. आता सांगतो तुम्हाला पट्टी किती भेटली. आमचा टोटल खर्च टोटल कांद्याचा खर्च अर्धा एकरचा पंचवीस हजार रुपये आणि टेम्पोचं भाडे वगैरे जाऊन ते आम्हाला पट्टी हातात आली होती
अठ्ठावीस हजार सत्तर रुपये.
मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मला देखील हसू येईल माझ्यावरती, म्हणजे एवढी मेहनत करून देखील दिवस रात्र दिवस रात्र कष्ट करून देखील काय फळ भेटा नाही. माझं मेहनत तर वायाच गेलेली आणि पाणी वगैरे त्याची पूर्ण एवढी मेहनत असते ना शेतकऱ्याला मित्रांनो, जो करतो त्याला समजते. आणि माझी पूर्ण मेहनत मला असं वाटतं की वाया गेली, कारण की कांदा निघण्यासाठी आणि त्याच्यातून कांद्याला कांदा येण्यासाठी खूप संघर्ष पण होता आणि आमचा डेपी जळाला होता एक महिन्यासाठी. एक महिना कांद्याला पाणी दिलं नव्हतं. मग त्याच्यानंतर आम्ही पाणी दिलं नाही, मग तसंच राहिला कांदा. मला गॅरंटी होती कांदा येईल, जेवढा मी पंचवीस हजार घातले तेवढे तर निघायला पाहिजे होतं, माझी इच्छा होती, पण निघाले तेवढे. आणि मग आपले पट्टे आले अठ्ठावीस हजार रुपये आणि वरचे सत्तर रुपये आले होते. तर गाईचा अठ्ठावीस हजार म्हणजे आणि खर्च होता पंचवीस हजार. तर विचार करा, साडेतीन ते चार महिन्यामध्ये आपल्याला फक्त अठ्ठावीसशे म्हणजे पंचवीसशे तीन हजार सत्तर रुपये आपल्या फायदा फायदा म्हणता येणार नाही त्याला, कारण की हे जर आपण पैसे पंचवीस हजार बँकामध्ये ठेवले असते तर चार महिन्यामध्ये ह्याचं व्याज आलं असतं आणि मेहनत करायला लागली नसती. आणि तर विचार करा मित्रांनो, शेती खूप हार्ड आहे आणि पण आता आहे म्हणून करायचे आहे, आहे म्हणून करायचे. आणि माझ्या फील्डमधले जे पोर आहेत माझ्यासोबतचे, तर कोणी शेती करत नाही जास्त असं माझ्यासारखं, कारण की माझ्यावरती जिम्मेदारी आहे म्हणून मला शेती करायला लागते भावांनो. तर कमेंट करून सांगा लवकरच माझ्यासाठी कोणता तर म्हणजे मी घरी बसल्या कोणता बिझनेस करू शकतो किंवा कोणता जॉब करू का, बिझनेस करू का, शेती करू, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच तुम्हाला अनुभवाची किंवा असं इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. तर भावांनो भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरंच शेती परवडत नाही माझ्या हिशोबानं सांगतो तुम्हाला, शेती खरंच परवडत नाही. आणि शेतीमध्ये खूप अनुभव घेतलेत मी, म्हणून मी रिस्क देखील घेत नाही, कांदा वगैरे लागवत नाही, कोथिंबीर पेरत नाही, काय करत नाही, नॉर्मल पिकं घेत असतो. तरी पण तेवढं करून पण काय परवडत नाही भावांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि तुम्ही जे शेतकरी असाल तर तुम्ही देखील कमेंट करा. आणि कोण शहरातून व्हिडिओ बघत असेल ना त्यांनी देखील कमेंट करा. आणि तुम्ही जेवढे पण आपले चॅनल सबस्क्राईब करत असाल ना तर कमेंट करून सांगा की दादा मी सबस्क्राईब केले, कारण की मी पूर्ण एक लिस्ट तयार करणार आहे की आपले सबस्क्रायबर किती जण आहेत त्यांचे नाव देखील आपण लिहून ठेवणार आहे एका वहीमध्ये. तर भेटूया मग असेच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.